आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मध्यस्थांना दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून थेट शेतमाल खरेदी करण्याची केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची घोषणा. अन्नसुरक्षा, पोषणयुक्त आहार आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं प्रतिपादन. शेअर बाजारात मोठी तेजी, सेन्सेक्स ब्याऐंशी हजार आणि निफ्टी पंचवीस हजारांच्या पलीकडे. आणि आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उद्या सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. कृषी उत्पादनाच्या खरेदी प्रक्रियेतले मध्यस्थ दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून खरेदी करायला सुरुवात करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज केली. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने आयोजित राष्ट्रीय परिसंवादात ते आज MUMBAI त बोलत होते. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची योग्य किंमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते म्हणाले,
मक्का और सभी दलहन वो नाफेड की ऐप पर किसान रजिस्टर्ड करा दे तो उसकी हंड्रेड परसेंट दाल, दलहन और मक्का नाफेड एम एस पी पे खरीद लेगा और अगर बाजार में मूल्य ज्यादा है तो किसान मुक्त है वो बाजार में बेचने के लिए।
सहकार सूत्रावर आधारित विमा कंपनीही सरकार लवकरच सुरू करणार असल्याचं शहा यांनी सांगितलं. देशभरात दोन लाख नव्या प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्था स्थापन करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. येत्या दहा वर्षात निर्यात, सेंद्रिय अन्न आणि बियाणं या तीन क्षेत्रांमधल्या मोठ्या सहकार संस्था देशात उभ्या राहतील आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी अमूल्य योगदान देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना MAHARASHTRA ला लाभलेला एकशे वीस वर्षांचा सहकार चळवळीचा इतिहास अधोरेखित केला. देशाची अन्नसुरक्षा अबाधित राखणं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, देशवासियांना पोषणयुक्त आहार देणं आणि पृथ्वीचं हित जपणं ही सरकारसमोरची प्रमुख उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या परिषदेत केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात राबवलेल्या विविध योजनांच्या केंद्रस्थानी अल्पभूधारक शेतकरी असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. प्रयोगशाळांमध्ये संशोधन करणारे कृषी वैज्ञानिक आणि शेतात काम करणारे शेतकरी यांच्यातलं अंतर कमी करण्यासाठी सरकारनं विशेष योजना राबवल्याचा उल्लेखही केंद्रीय कृषीमंत्र्यांनी केला. नाफेडच्या पाच उत्पादनांचं लोकार्पण तसंच पाच शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान किंवा समभागांचं वाटपही मान्यवरांच्या हस्ते यावेळी झालं.
भविष्यातल्या गरजा लक्षात घेऊन सरकारकडे धोरण, कायदे आणि पायाभूत सुविधांची मागणी करणाऱ्या, आपल्या अडचणी सरकारसमोर मांडणाऱ्या संस्था गरजेच्या असल्याचं मत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं. Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरचं नूतनीकृत मुख्यालय आणि सहकारी औद्योगिक वसाहत राज्यस्तरीय परिषदेच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरच्या गेल्या शंभर वर्षांच्या वाटचालीदरम्यान आजूबाजूची सगळी परिस्थिती आमूलाग्र बदलली असून त्या बदलांशी जुळवून घेण्याच्या आणि कालसुसंगत राहण्याच्या दृष्टीनं अशा संस्थांनी आत्मपरीक्षण करायची गरज आहे, असं ते म्हणाले. राज्य सरकार आणि चेंबरने एकत्रितपणे आणि सहकार्याने काम करावं आणि राज्याला पुढे न्यावं, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. उद्योग आणि व्यापाराला गुंतवणूक करण्यासाठी अतिशय पोषक वातावरण राज्यात असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत आदिवासी गावांमध्ये सतरा योजनांची अंमलबजावणी करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. जळगाव जिल्ह्यात धरणगावात उभारण्यात आलेल्या क्रांतिकारी खाजाजी नाईक स्मारकाचं उद्घाटन आणि जामनेर तालुक्यात गोद्री फत्तेपूर इथं गोर बंजारा आणि लबाना कुंभ स्मृतीस्थळी पाच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं ई भूमिपूजन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. हिंदी भाषेची सक्ती असू नये, पण हिंदी भाषेचा द्वेष करणं विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही, असं मत खासदार शरद पवार यांनी आज बारामतीमध्ये पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपली एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, तरीही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांशी चर्चा करून निर्णय घेऊ, असं पवार यावेळी म्हणाले. महाविकास आघाडीमध्ये अद्याप MUMBAI महापालिका निवडणुकीबाबत कुठलीही ठोस चर्चा झालेली नाही. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं MUMBAIतलं बळकट स्थान पाहता एकत्र लढायचं किंवा नाही तेही चर्चा करून ठरवू, असं पवार यावेळी म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
कुछ लोग सोचते हैं योग के लिए फ्लेक्सिबिलिटी चाहिए, लेकिन फ्लेक्सिबिलिटी तो सोच में होनी चाहिए ना। ना कोई बंधन, ना कोई बॉडी टाइप। बचपन हो या पचपन, व्हील चेयर हो या वर्क फ्रॉम होम, योग सबका हक है।
योग जीवन से जब जुड़ता है, एक सहज क्रिया बन जाता है, तो वो प्रतिपल उसका बेनिफिट देता रहता है।
आइए इस इक्कीस जून हम सब हिस्सा बने अंतर्राष्ट्रीय योग दिवस का और करें स्ट्रेच एंड चिल योग के साथ।
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इस्रायल इराण संघर्षामुळे सलग तीन आठवडे घसरलेल्या देशातल्या शेअर बाजारात आठवड्याच्या शेवटच्या सत्रात मोठी तेजी झाली. त्यामुळं सेन्सेक्स पुन्हा ब्याऐंशी हजार आणि निफ्टी पंचवीस हजाराच्या पलीकडे जाऊन बंद झाला. इराणसोबत चर्चेची दारं अजून खुली असून इस्रायलला पाठिंबा देण्यावर दोन आठवड्यात निर्णय घेऊ असं अमेरिकेनं म्हटल्याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारांवर झाला. सेन्सेक्स दिवसअखेर एक हजार सेहेचाळीस अंकांनी वधारून ब्याऐंशी हजार चारशे आठ अंकांवर बंद झाला, तर निफ्टी तीनशे वीस अंकांनी वधारून पंचवीस हजार एकशे बारा अंकांवर स्थिरावला. बांधकाम, वित्तीय सेवा, वाहन, आरोग्य क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग मोठ्या प्रमाणात वधारले. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उद्या एकवीस जूनला साजरा होणार आहे. आयुष मंत्रालयानं विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या मुख्य समारंभात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी योग प्रात्यक्षिकांमध्ये भाग घेणार आहेत. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी योग ही जीवनशैली आहे असं सांगत योगाभ्यासाचा दैनंदिन जीवनात समावेश करण्याचं आवाहन केलं आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त राज्यातही विविध ठिकाणी योग प्रात्यक्षिकं होणार आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी योग ही एक जीवनशैली आहे असं सांगत योगाभ्यासाचा दैनंदिन जीवनात समावेश करण्याचं आवाहन केलं आहे.
आयुष मंत्रालयाच्या वतीने मी आवाहन करतो की योगाला आपल्या जीवनाचा हिस्सा बनवा, आपल्या कुटुंबासोबत, समाजासोबत योगाचा आनंद घ्या आणि पंतप्रधानाच्या फिट इंडिया आणि निरोगी भारत या संकल्पनाला साकार करूया. चला, योगाच्या या यात्रेत सहभागी होऊन निरोगी आणि सशक्त भारत घडूया.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या उद्या पुण्यात मुक्कामी आहेत. या निमित्ताने राज्य सरकारच्या पुढाकाराने भव्य वारकरी भक्तियोग उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या उपक्रमात वारकरी, विद्यार्थी, योग अभ्यासक असे साधारण दहा लाख साधक योग साधना करणार आहेत. रायगड जिल्ह्यात उरण इथे सकाळी साडेपाच वाजता जवाहरलाल नेहरू पोर्ट ऑथॉरिटीच्या टाउनशिपमध्ये योग संगम कार्यक्रम होणार आहे. सांगलीमध्येही उद्या सकाळी भक्तियोग हा अनोखा उपक्रम साजरा होणार आहे. यामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यात एकाच वेळेस एकाच तालावरती योगासनं करण्यात येणार आहेत. नाशिक जिल्ह्यातही योग दिनानिमित्त MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठानं भव्य योग जनजागृती सत्राचं आयोजन केलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं योग दिनाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम उद्या सकाळी बीबी का मकबरा परिसरात होणार आहे. लातूर, जळगाव, नांदेड, धाराशिव, बीड, धुळे, वर्धा या जिल्ह्यांमध्येही योग दिनाचे कार्यक्रम होणार आहेत. सकाळच्या सत्रात होणाऱ्या या कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. योग दिनाच्या निमित्ताने उद्या MUMBAI टिळकनगर इथल्या अंध जनमंडळ या संस्थेतर्फे शंभर अंधांना दृष्टीहीनांसाठी तयार करण्यात आलेल्या विशेष रेनकोटचं वाटप करण्यात येणार आहे.
Mumbai त मंत्रालयाच्या प्रांगणात आज योग प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय संचार ब्युरो आणि वर्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महादेवपुरा इथं आज छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या दुपारी पुणे शहरात दाखल झाल्या. दोन्ही पालख्यांच्या स्वागतासाठी दुपारपासून पुणेकरांनी गर्दी केली होती. हवामान. गेल्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत अनेक ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मध्यस्थांना दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून थेट शेतमाल खरेदी करण्याची केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची घोषणा. अन्नसुरक्षा, पोषणयुक्त आहार आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं प्रतिपादन. शेअर बाजारात मोठी तेजी, सेन्सेक्स ब्याऐंशी हजार आणि निफ्टी पंचवीस हजारांच्या पलीकडे. आणि आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उद्या सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून आठ मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.